गाईज, आज गाडी चाललोय, गाडी बघू शकता तुम्ही, व्लॉग पण चाललोय. गाडी बघा, दाब किती पाहिजे दाब.
नमस्कार मित्रांनो, मी Sagar Bhoir आणि तुमचं स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज मी आलो आहे आमच्या नवीन घरामध्ये. तर बघू शकता तुम्ही नवीन घर, आमचं हे नवीन घर आहे. हे बघा, आज मी आलो लाइट फिटिंग करण्यासाठी. तर त्याच्यासाठी मी पाईप आणलं आणि काय काय आणलं तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा काय काय आणलं आहे. लाइट फिटिंग करण्यासाठी आणलं आहे मी सगळं. तर इथं हा बोर्ड काढायचा आहे, हे सगळं काढायचं आहे. आणि दुसरा इथून असा पूर्ण खालून ना, म्हणजे असं तोडून ना मध्ये या करायचं आहे, तोडून ना त्याच्यात पाईप टाकायचं आहे आतमध्ये. त्याच्यासाठी मी एक इलेक्ट्रिशियनवाल्याला बोलवलेला आहे, तर तो येईल आणि हे सर्व बघू किती होते ते करून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे बघायलाच भेटेल. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा लास्टपर्यंत. मित्रांनो, तुम्हाला आता वाटेल की आवाज कसला येतोय. आवाज बघा, इथे ठोकायला लावले ते, कारण ते भिंतीच्या आतमधली फिटिंग असते ना, तो बोर्ड आतमध्ये कट करून बसवायला लागतो. त्याच्यामुळे बघू शकता तुम्ही कसं केलंय. हे साईडला तुम्ही बघू शकता, वर सुद्धा असं कोरीव काम सारखं केलंय, कोरलेलं आहे. आणि बोर्ड तिथं बसवायचे आहेत, तिथं बोर्ड बसवायचे आहेत, पाणी ओतलं आहे तिथं.
आणि इकडून
या बाजून पण बघू शकता तुम्ही, या बाजूने पण सगळे हे बघा, भिंतीला वरच्या साईडने सगळं कोरीव काम सारखं केलंय. चिनीने ते ठोकून ना हे पडले, ग्राइंडर खाली कापून हे पाईप आहेत त्याच्यामध्ये जॉईन करायला लागतील आपल्याला. आणि इथे माल सुद्धा थोडासा बनवलेला आहे. तर हे बॉक्स आहेत मध्ये मध्ये जोडायला. कचरा किती बघा, माती किती पडले खाली, सगळे इथंच आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.